कधी स्टँडअप कॉमेडी पाहिली आहेस का? अ, नाही ग, स्टँडअप कॉमेडी कधीच नाही पाहिली. मग आज तुला स्टँडअप कॉमेडी पण पाहायला मिळेल. काय मग, तुम्हाला पण आवडेल का स्टँडअप कॉमेडी पाहायला? म्हणूनच स्टँडअप कॉमेडी घेऊन येत आहे थर्ड इयरचा राज पाटील.
कसं काय मंडळी, राम राम. आता लास्ट विषय लास्ट इयर आहे हो, म्हणून विषय बी शेवटच आहे. आता तुम्हाला विषय माहीतच असेल की हो. आता काय लास्ट इयर आहे, काही ज्ञान तर पाजवणार नाही, हे काय आमच्या तत्वातच नाही. विषय तसाच काहीसा आहे, एकानं उचलून धरलेलं दुसऱ्याचं प्रेम, इंग्लिश मध्ये मोटिवेशनल लव्ह. ह्याच्यावर एक शायरी सुचते, जब जले खुद की वो दूसरों की जलाए, जब जले खुद की वो दूसरे की जलाए, जब लगे खुद के वो दोस्त के लगाए, वो दोस्ती ही क्या जब दोस्त दोस्त की ना लगाए. आता असं का म्हटलं असेल तुम्हाला समजेलच. माझ्याही आयुष्यात एक असा माझ्या आयुष्यात लावणारा एक मित्र होता, त्यालाच एक तुम्हाला मी किस्सा सांगतो. नुकतीच फर्स्ट इयरची सुरुवात होती. पोरांबरोबर पोरींची संख्या वाढू लागलेली आणि मग त्या पडायला चालू झाल्या नजरा. मग काय हो, पोरांचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहितच आहे की तसा मी खूप शांत, साधा, भोळा, अगदी दुसऱ्या तांदळासारखा होतो. मग ते आयुष्यात एंट्री झाली एका सुंदर मुलीची. गप्पा नका नो, त्या साबणानं तिनं असं काही धुतलं की विचारूच नका.
मग काय तर, आणि ह्या गोष्टीचा माझ्या मित्राला अंदाजा आला की भाऊ कुणाच्या तर प्रेमात आहे. मग काय हो, मित्राचे सल्ले म्हणजे जिंदगीत लागणारच ना. आणि मग काय, मित्र मित्रानं चालू केलं, भावा ती तुझ्याकडे बघते, भावा ती तुला लाईन देते, भावा ती तुझीच आहे. अशी कित्येक हरभऱ्याची झाडं त्यानं माझ्या मनामध्ये रवली. आणि मग काय हो, असा हरभरा फुगला की विचारूच नका. काय फुगवणारे बी तुम्हीच आणि फोडणारे बी तुम्हीच. मग काय, ती हळू हळूहळू बोलणं वाढू लागलं. ती माझ्यासोबत बोलत होती, हसत होती, मी देखील तिच्याकडे बोलत होतो, हसत होतो. आणि काय हो, होत्याचं नव्हतं झालं. शेवटी मी प्रेमात पडलोच. त्याच्यावर एक शायरी आहे, मुस्कुराना तो हर लड़की की अदा है, मुस्कुराना तो हर लड़की की अदा है, जो उसे प्यार समझे, जो उसे प्यार समझे वो सबसे बड़ा गधा है. आता असं का म्हटलं असेल समजलंच की तुम्हाला. काय झालं, बोलण्यासोबत भेटी वाढू लागल्या, नुसत्या भेटी नाही, लपून छपून भेटी वाढू लागल्या. Hashtag in cafe. मग काय हो, मित्रांना आमच्या अनमोल सल्ला दिला. मित्राचा प्रेमात सल्ला म्हणजे शंभर टक्के लागले समजा. आणि काय मग आम्ही फार असा कॉन्फिडन्स बाळगून विचारायचा निर्णय मनात घेतला. दररोजच्या सारखं उठलो, तोंड बीट धुवून गेलो कॉलेजमध्ये आणि डीडीएच्या शाहरुख खान सारखी कॉलेजमध्ये एंट्री घेतली. आणि मग काय हो, नशीब पण एवढं भारी, एंट्री घेतली आणि थोड्या वेळात ती समोरून दिसली. मग काय, घाम फुटलेला, सुचायचं बंद झालं की आता काय करावं. अगदी कपाळात आलेल्या आट्या आट्या, गैरसमज घेऊ नका. आणि मग काय, शेवटी विचारलंच, काय रे, तुमच्या तुमच्या चार वर्षात प्रेमाचा मळा फुलला नाही, आमचा सहा महिन्यात कुठं मेळ लागायचा? आणि शेवटी आमच्या नशिबाचं वाटोळं झालं. जे काही तिनं विचारल्यानंतर सल्ले दिले, एक मित्र एक मैत्रीण कधी मित्र राहू शकत नाहीत का? का प्रेम करणं गरजेचं आहे का? आणि काय आता तिला माझ्या मनातलं सांगू? शेव-, शेवटी असंच झालं. मेरे प्यार को बेवफाई का नाम दे गई, मेरे प्या-, प्यार को बेवफाई का नाम दे गई, अपने यादों का दिल में पैगाम दे गई, अपने यादों का दिल में पैगाम दे गई. मैंने कहा तेरे बिना दिल में दर्द है बड़ा, मैंने कहा तेरे बिना दिल में दर्द है बड़ा, वो जाते जाते झंडू बॉम्ब दे गई. Thank you.